Morshi road Amravati येथे तालुकास्तरीय प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा बुधवार एकवीस फेब्रुवारीला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते संपन्न करण्यात आला. जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते फीत कापून शानदार उद्घाटन करण्यात आले. यावेळी खासदार नवनीत राणा, आमदार प्रवीण पोटे, राज्यसभा खासदार अनिल बोंडे, विभागीय आयुक्त निधी पांडेय, जिल्हाधिकारी सौरभ कटियार सह अनेक अधिकारी उपस्थित होते. मोर्शी रोड अमरावती येथील तालुकास्तरीय प्रशासकीय इमारतीचे लोकार्पण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला खासदार डॉक्टर अनिल बोंडे, खासदार नवनीत राणा, आमदार प्रवीण पोटे पाटील, माजी महापौर चेतन गावंडे यांच्यासह विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता गिरीश जोशी, मनपा आयुक्त देविदास पवार, अप्पर जिल्हाधिकारी सूरज वाघमारे, अधीक्षक अभियंता रूपा गिरासे, उपविभागीय अधिकारी अनिल भटकर, तहसीलदार विजय लोखंडे यावेळी उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार चंद्रकांत पाटील यांचे स्वागत अमरावती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय कटियार सर यांनी. अमरावती जिल्हा आदरणीय नवनीतताई राणा यांचं स्वागत या ठिकाणी करावं. खूप खूप धन्यवाद.
महसूल विभाग हा प्रशासनाचा आत्मा आहे. नागरिकांना विविध कामांसाठी तसेच कागदपत्रांसाठी तहसील कार्यालयात जावे लागते. यामुळे नागरिकांच्या सुविधेसाठी एका छताखाली महसूल विभागाचे कार्यालय असल्यास नागरिकांचा वेळ आणि पैशाची बचत होते, अशी प्रतिक्रिया कार्यक्रम दरम्यान पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केली.
मी चौदा ते एकोणीस मंत्री असताना आणि शेवटच्या तीन वर्षामध्ये महसूल मंत्री असताना हा आग्रह सातत्याने मुख्यमंत्री देवेंद्रजींकडे धरला की आपली सगळी सरकारी कार्यालय, मग ते ज्याच्याशी जास्त काम जोडलेलं असतं असं नोंदणी खातं आहे. साधं घर घेतलं त्या ऑफिसमध्ये जा नोंदणी करायला, साधी शेती घेतली त्या ऑफिसमध्ये जा नोंदणी करायला, साधं भाड्याने घर घेतलं त्या ऑफिसमध्ये जा नोंदणी करायला, अशा नोंदणी अधिकारी कार्यालयापासून ते तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय, एस डी ओ कार्यालय, अशी सगळी आपली महसूलची कार्यालय आणि बाकीसुद्धा त्यातल्या पी डब्ल्यू डी कार्यालय बरी असतात, ते इतरांशी बांधतात, त्यामुळे आपली नीट ठेवतात. पण अन्यथा जेवढी म्हणून सरकारी कार्यालय आहेत त्याच्यामधला नियम असा झाला आहे का की ती अत्यंत अंधारी असली पाहिजे, तिचा रंग कधी काढला होता याचं संशोधन करण्याचं काम द्यावं लागेल. त्याचा पंखा हा खडखड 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 वाजलाच पाहिजे, त्याच्या ट्यूबलाईट अशा पाकपूक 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 अशा झाल्याच पाहिजे. मग त्या सगळ्या अधिकाऱ्यांना काम करायला बरं वाटतं आणि येणाऱ्या लोकांनाही बरं वाटतं. असं काही नियम आहे का? तर ते म्हणाले की तुम्हाला कोणी अडवलं हे सगळं करायला? आणि मग वेगवेगळ्या प्रकारचा निधी उपलब्ध करून मी खूप मोठा वेग घेतला. अशा सगळ्या अगदी सज्जा हे एका अर्थाने महसूलमधलं शेवटचं महत्त्वाचं युनिट आहे की ज्या सज्जामध्ये प्रामुख्याने तलाठी बसतो. त्या सगळ्या कार्यालयांच्या बाबतीमध्ये मी आग्रह धरला की निधी उपलब्ध आहे, म्हणजे आपल्या नोंदणी खात्याचा इतका निधी हा पडून असतो, पण ते नोंदणी खात्याला आपलं कार्यालय भेटतं. आणि त्याबद्दल आज खूप बरं वाटलं की अंडर वन रूफ एकाच छताखाली सगळ्यांची कार्यालय या ठिकाणी आली. कारण मला जी नोट दिली आहे त्याप्रमाणे तळमजल्याला महसूल सेतू कार्यालय, मुद्रण कार्यालय ज्याच्या बाबतीमध्ये मी उल्लेख केला रजिस्ट्रार ऑफिस, लोक अदालत, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, भूमी अभिलेख तालुका निरीक्षक, तहसील कार्यालय, महसूल कार्यालय, उपकोषागार कार्यालय ही तळमजल्याला असते. पहिल्या मजल्याला तहसील कार्यालय, तालुका निबंधक कार्यालय, उपनिबंधक कार्यालय, प्रादेशिक वन कार्यालय, तालुका कृषी अधिकारी अशी सगळी ऑफिसेस अंडर वन रूफ एका छताखाली आल्यामुळे लोकांना पण सोय होईल. मी अतिशय छोट्या गावामध्ये आजही राहतो, बाराशे लोकसंख्येचं आमचं गाव आहे. साधारणतः कोणालाही विचारलं तात्या का आमच्या भागात चुलत्याला तात्या, तात्या काय करायला तालुक्याला चाललो, तालुक्याला काय करायला सातबारा काढायला. आणि मग दिवसभरानंतर संध्याकाळीच माझा तात्या भेटला तर तो उशीर गेला. काय करणार, एक काम इकडे, एक काम तिकडे, एक काम तिकडे, त्यातल्या दोन ठिकाणी माणसंच नाही. अशी स्थिती ही लोकांची होते. त्यामुळे एकाच ठिकाणी सगळी कार्यालय पाहिजे.
खासदार नवनीत राणा यांनी तालुकास्तरीय प्रशासकीय इमारतीच्या निर्मितीसाठी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. तसेच अमरावती जिल्ह्यात चुरणी तसेच वलगाव येथे तहसील कार्यालय निर्माण व्हावे अशी मागणी करण्यात आली.
Whenever we call you for some work, you and Nidhi madam both have a, such a positive attitude towards people's work. It is very rare when people like Call you for some work related to की कोणाच्या कामासाठी तुम्हाला फोन केला, so you have that positive attitude, madam तुम्ही पाठवून द्या, we'll see what we can do. So that kind of positive attitude जे ठेवतात असे असे अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांचे आपल्या जिल्ह्यात खूप आवश्यकता राहते आणि आपण आहे. मेहतर साहेब, अनिलजी भटकर साहेब जे खूप कष्ट करतात, आमचे एस डी ओ साहेब, विजयदादा जे तहसीलदार आहेत आणि शेख सर, नेमनानी काका, नितीन भाऊ, आमची गंमत आहे. जेव्हा ही नवीन अमरावतीत आली, मी साहेबांना आता सांगत होती दादांना की त्या तहसीलमध्ये गेलो ना, तसं वाटतच नव्हतं की डिव्हिजनल हेडक्वार्टरची तहसील आहे. एखादी ठिकाणी आपण गेलो ग्रामीणमध्ये जिथे स्वच्छता नसते, जिथे व्यवस्था नसते, लोकांना बसण्यासाठी जागा नसते, या पद्धतीची तहसील कार्यालय होता आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला सुद्धा वाटत नव्हता की हे तहसीलची ठिकाण आहे आणि इथे जाऊन लोकांचे काम होईल. पण हे ठिकाण पाहून असं वाटते की आता सेंटरमध्ये जे तहसील कार्यालय झालेलं आहे त्याच्यामध्ये लोक येऊ शकतात, आपले प्रश्न मांडू शकतात, बसण्याची व्यवस्था राहील आणि पुढे त्यांच्या कामाची जी पॉझिटिव्ह एनर्जी भेटते ते या ठिकाणी मध्ये होणार. आणि दादा आपला मनापासून खूप खूप धन्यवाद सुद्धा करते की एक पालकमंत्री कसा असावा हे आपले रूपात आम्हाला आमचे अमरावतीला पाहायला भेटलेलं आहे. प्रत्येक वेळी फोन केल्यानंतर बीइंग अ मिनिस्टर आपण कॉल करावं आणि त्या कॉलचं उत्तर यावं आणि त्याच्यावर काम व्हावं, असे खूप कमी मंत्री असतात दादा, आपल्यासारखे फोन करून रिप्लाय करतात आणि त्याच्यावर काम करतात. तर मी आपल्या मनापासून खूप खूप धन्यवाद करीन. Being a member of parliament या लोकसभाच्या मी आपल्याला एवढीच विनंती करेन, अमरावतीची जे तहसील झाला याचे पाठोपाठ आमचे दोन प्रस्ताव शासनाकडे पेंडिंग आहे. आम्ही त्याचा पूर्ण पाठपुरावा केला आहे. चुरणी तालुका हा तहसील व्हावे याच्यासाठी मी गेल्या रवीजी आणि मी खूप दिवसापासून आम्ही पाठपुरावा केला आहे आणि अधिवेशनामध्ये सुद्धा आमदार साहेब रवीजींनी याचा प्रश्न मांडलं. तर माझी तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा, कारण चुरणीला लागून नब्बे गावं येतात ज्याचे लोकांना सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर प्रवास करून चिखलदरा जावं लागतं. तर आम्हाला आम्ही सगळं प्रयत्न केला की तीन दिवस तहसीलदार पूर्ण यंत्रणा चुरणीमध्ये बसेल, पण ते काही सक्सेस आम्ही झालो नाही. म्हणून आपल्याला विनंती करेन, कारण तिथे बसची व्यवस्था, रोडची व्यवस्था एवढी डिफिकल्ट आहे की त्यांना इथून ते तिथे जाईपर्यंत आणि तिथून येईपर्यंत दुसराच दिवस होते.
या कार्यक्रमात राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी सुद्धा आपले मत व्यक्त केले.
जुनी तहसील जसं नवनीतजींनी सांगितलं की आम्ही अनुभवली आहे. विद्यार्थी असताना तिथे सर्टिफिकेट घेण्याकरता सुद्धा गेलेलो आहे.
आणि तिथे मोठा वकिलांचा मेळा लागायचा आणि तेव्हापासून ते खरं म्हणजे हेरिटेज स्ट्रक्चरच म्हणायला पाहिजे, पण ती ती त्या तहसीलची आठवणी आहे. आणि आता ही इमारत पाहिल्यानंतर खरोखर मनाला आनंद वाटतो की एक भव्य इमारत झाली ज्यामध्ये कॉन्फरन्स हॉल, ज्याला प्रशिक्षण सभागृह म्हणू शकतो, तो सुद्धा झाला. आणि इथेही हा जो आपल्याला ओपन एरिया दिसतो की तो भविष्यामध्ये डोम जर त्यावर टाकला तर एक चांगलं सुंदर सभागृह ग्रीन बिल्डिंगच्या रूपामध्ये निर्माण होऊ शकतं, कारण तसं आपण वरुडला एक केलेलं आहे. तर अतिशय सुंदर इमारत इथे पूर्ण झाली. आणि फर्निचरचा जेव्हा प्रॉब्लेम होता तेव्हा आपले पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, कारण की अनेक वेळा असं होतं की शासनाची इमारत बांधून पूर्ण होते पण इमारतीचं लोकार्पण होत नाही, कारण त्याचे फर्निचर येत नाही. आणि ते फर्निचर चंद्रकांत दादा पाटलांना जेव्हा माहीत झालं आणि तो प्रस्ताव आला तर ताबडतोब दोन कोटी रुपयाचं फर्निचर त्यांनी मंजूर केलं.
तर आमदार प्रवीण पोटे पाटील यांनी तालुकास्तरीय प्रशासकीय इमारतीच्या निर्मितीमुळे नागरिकांची कामे वेळेत आणि गतिपूर्ण होईल असा विश्वास व्यक्त केला.
ठिकाणी दादा आपण एक चांगला कार्यक्रम लोकार्पण सोहळा या ठिकाणी करतोय. आज खऱ्या अर्थानं पीडब्ल्यूडीचं आपण कौतुक केलं पाहिजे दादा. आणि त्याच्या आधी, या लोकार्पणाच्या आधी आपण या महाराष्ट्रामध्ये मराठा लोकांना आरक्षण मिळवून दिलं, त्यासाठी सुद्धा आपलं कौतुक केलं पाहिजे, पण जोराने टाळ्या वाजवल्या पाहिजे. कारण दादाची महत्वाची भूमिका या मराठा आरक्षणमध्ये राहिली आणि दादाने ती निभावली आणि सरकारने ती पूर्णता केली, याची सगळ्या लोकांना पूर्ण जाणीव आहे. आज या कार्यक्रमामध्ये आपण पाहत असताना इतकी सुंदर दादा आपण पीडब्ल्यूडी मंत्री होते आणि सातत्याने मी पीडब्ल्यूडी मंत्रीबद्दल, पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांबद्दल दादांचं म्हणणं होतं की आमचा चीफ इंजिनियर हा कलेक्टरच्या लेवलचा आहे, चीफ इंजिनियर आमचा कलेक्टर लेवलचा आहे, आमचा एसी सुद्धा class one super class one अधिकारी आहे आणि सातत्याने आमचं मांडण्यात दादाचं एक मोठं काम त्या ठिकाणी होतं. आज या देशामध्ये व्यक्त केले जातात. आपण आपल्या राज्यमंत्री म्हणून मी काम केलं, आपल्याला जवळून मी तुमचं काम पाहिलं, म्हणजे या महाराष्ट्रात आखाड्याजोगं काम दादा आपण या ठिकाणी केलं. आपण ही जी बिल्डिंग केली ही सुद्धा प्रपोज आपण आपल्या त्या काळात केलेली आहे. त्यानंतरच्या काळामध्ये आपल्याला आपण मागे राहिलो, सरकार दुसऱ्याची बनली, त्यानंतर हे काम मागे पुढे झालं, पण आज सुंदर कार्यक्रम झाला, सुंदर ही बिल्डिंग झाल्यानंतर या ठिकाणी सगळ्या महसूल विभागाला सुद्धा चांगलं या ठिकाणी तहसील कार्यालय, एस डी ओ कार्यालय या ठिकाणी अत्यंत महत्वपूर्ण या ठिकाणी बिल्डिंग म्हणून झाली आहे आणि सगळ्या लोकांना याचा न्याय मिळाला. सांगताना आनंद होतो की अनेक आपल्या बिल्डिंग या ठिकाणी दादा आपण आलेल्या प्रत्येक याच्यामध्ये आपण एक एक बिल्डिंगचं उद्घाटन करावं. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आपला आचारसंहिता चालू होईल त्याच्या आधी सुद्धा आपल्या बरेच अनेक बिल्डिंग्स आहेत, त्याचे आपण लोकार्पण करावं. आणि या महाराष्ट्रामध्ये आपण अडीच वर्षाच्या काळानंतर आल्यानंतर जे कामं आपण पूर्ण केले त्याचं सगळ्या लोकांना त्याचं दर्शन होईल, त्या दृष्टिकोनातून मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यासोबतच प्रशासकीय इमारतीच्या तळमजल्यावर महसूल, सेतू कार्यालय, मुद्रांक कार्यालय, लोक अदालत, तहसीलदार, भूमी अभिलेख तालुका निरीक्षक, तहसील कार्यालय, महसूल कार्यालय तसेच उपकोषागार कार्यालयाचा समावेश आहे. पहिल्या मजल्यावर उपविभागीय अधिकारी, उपविभागीय कार्यालय, तालुका निबंधक कार्यालय, उपनिबंधक कार्यालय, प्रादेशिक वन कार्यालय, तालुका कृषी अधिकारी तसेच सभागृहाचा समावेश असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी केलेत.
अमरावती तहसीलच्या प्रशासकीय इमारतच्या उद्घाटन माननीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचे शुभ हस्ते झालेलं आहे. या प्रोजेक्टची पूर्ण कॉस्ट एकूण चौदा कोटी होती आणि याचा वर्क ऑर्डर देण्यात आला होता एक नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये. जवळपास दोन वर्षात हे एवढी मोठी इमारतचं बांधकाम झालेलं आहे. यामुळे कौतुक केला पाहिजे पी डब्ल्यू डीची पूर्ण टीमचा, चीफ इंजिनियर जोशी साहेब, एस सी रुपा मॅडम आणि सगळी पी डब्ल्यू डीची टीमचा. आता या प्रशासकीय बिल्डिंगमध्ये प्रामुख्याने तहसील office, S D M office, K L R office, उपनिबंधक कार्यालय आणि इतर कार्यालय इथे राहणार आहे. आता ह्या प्रोजेक्टमध्ये, ह्या बिल्डिंगच्या एस्टिमेटमध्ये फर्निचर म्हणून पालकमंत्री महोदयांनी डी पी सीतून दोन कोटी दोन कोटीची तरतूद केली फर्निचरसाठी. त्याच्यासाठी पालकमंत्री महोदयांचा आभार. त्यामुळे आता एवढी चांगली बिल्डिंग आता रेडी झालेली आहे आपल्या कार्यालयासाठी आणि इलेक्शनच्या पूर्वी आपल्याला हे बिल्डिंग हस्तांतरित सुद्धा झाली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.